छत्रपती श्री शिवाजी महाराजांची मानाची दहीहंडी यंदा कोपरगावात विक्रमी गर्दीत आणि अभूतपूर्व जल्लोषात साजरी झाली. हा सोहळा संजीवनी युवा प्रतिष्ठानतर्फे युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता. राष्ट्रप्रेम, परंपरा आणि श्रद्धेचा हा संगम अविस्मरणीय ठरला. सभोवताली घुमत होता छत्रपती शिवाजी महाराजांचा गगनभेदी जयघोष. भव्य आकर्षक ठरले ऑपरेशन सिंदूरचे फ्लेक्स, सैन्यशस्त्राचा देखावा आणि उत्साहाने निघालेली गोविंदा पथकांची मिरवणूक. या वर्षीच्या दहीहंडीला लाभली राष्ट्रभक्तीची विशेष जोड. या प्रसंगी एक राखी जवानांसाठी शिर्डी ते श्रीनगर या उपक्रमाची चित्रफीत सादर झाली. शूर जवानांच्या पराक्रमाला भारतीय सैनिकांना संपूर्ण मैदान भरून घुमली खरी मानवंदना. गोकुळाष्टमीचा पारंपरिक उत्सव, पण त्यात देशभक्तीपर गीते, भारत मातेचा गजर आणि शिवरायांचा जयघोष यामुळे संपूर्ण वातावरण भारून गेले. या मानाच्या दहीहंडीमध्ये अनेक गोविंदा पथकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. त्यामध्ये श्री गोविंदा पथक बोरटेंभे इगतपुरी यांनी तब्बल 5 थर रचून प्रेक्षकांची दाद मिळवली, तर लहुजी वस्ताद चौक सुभाषनगर यांनी 4 थर लावून उत्सवाचा जल्लोष अधिकच वाढवला होता. जयघोषांनी दुमदुमलेली ही स्पर्धा गोविंद आला रे आला या गजरात अविस्मरणीय ठरली. युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनी या प्रसंगी पथकांचे अभिनंदन केले आणि दहीहंडीच्या शुभेच्छा दिल्या. ते म्हणाले, मैत्री, विश्वास आणि धाडसाचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे श्रीकृष्ण. कठीण काळात संकटांना सामोरं जाण्याची प्रेरणा देखील त्यांच्याकडूनच मिळते आणि हाच संदेश लक्षात घेऊन यंदाची दहीहंडी आम्ही राष्ट्रप्रेमाच्या थीमवर साजरी केली आहे. त्यांच्या या मनोगताने युवकांचा उत्साह उंचावला आणि संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या अथक परिश्रमांमुळे तसेच कोपरगावकरांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे छत्रपती शिवाजी महाराजांची मानाची ही दहीहंडी खऱ्या अर्थाने ऐतिहासिक ठरली. Bureau report, Samrat news, Kopargaon.
हाथी घोडा पालखी. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी संजीवनी युवा प्रतिष्ठान आयोजित दहीहंडी उत्सवासाठी उपस्थित झालेले कोपरगावकरांचे सगळे, सर्वप्रथम युवा प्रतिष्ठानच्या वतीने मी आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. शिवाजी महाराजांची मानाची दहीहंडी या ठिकाणी आपण गेले काही वर्षापूर्वी चालू केली. खरं तर युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून जी काय आपली सांस्कृतिक कार्यक्रम असतील, भारतीय संस्कृती आहे ती पुढच्या पिढीमध्ये टिकवण्याच्या दृष्टिकोनातून युवा प्रतिष्ठान कायमच सातत्याने प्रयत्नशील राहिलेले आहे. त्याचाच भाग म्हणून दहीहंडी उत्सव आपण कोपरगावमध्ये चालू केला. हळूहळू त्याला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद कोपरगावकरांनी दिला. त्याचप्रमाणे महिषासूर दहन असेल, वाजवेल तो गाजवेल सारखी ढोल पथक स्पर्धा असेल, त्याचप्रमाणे गंगा आरती असेल, अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व सांस्कृतिक उपक्रम आपण घेत आलेलो आहोत. एकदा या मंडळासाठी जोरदार टाळ्या वाजवून द्या. चांगला प्रयत्न कोपरगावचं मंडळ त्या ठिकाणी करत आहे. पुनश्च एकदा आपण सर्वजण आलात. श्रीकृष्णांचा काय महत्व आहे हे मी वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. कुठल्याही अडचणीच्या क्षणी कुठलाही प्रसंग आपण गीतेतून घेतला तरी निश्चितपणाने त्याच्यातून मार्ग आपल्याला मिळावं. मैत्रीत्व कसं करावं हे कृष्ण आणि सुदामाच्या मैत्रीतून कळतं. मार्गदर्शन कसं करावं हे कृष्णाने अर्जुनाला केलेलं मार्गदर्शन आहे. त्याचप्रमाणे आपल्या जोडीदारावर प्रेम कसं करावं हे कृष्ण आणि राधाच्या प्रेमातून आपल्याला दिसतं. आणि म्हणून आगळं वेगळं महत्व हे श्रीकृष्णाचं आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये आहे. त्यांचा आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवून निश्चितपणाने समाजात वावरूया, हीच संकल्पना या निमित्ताने घेऊया. अनेक गोष्टी आजच्या निमित्ताने सांगता येतील, परंतु या दहीहंडीप्रमाणेच संघटन असेल, युवा प्रतिष्ठानचे संकल्पना असतील की सगळ्यांना बरोबर घेऊन आपण एकमेकाच्या खांद्यावर भार देऊन आपण वर सगळेजण जातील आणि त्या हंडीतलं लोणी म्हणजेच यशाचं फळ हे सगळ्यांमध्ये आपल्याला कसं वाटता येईल याच संकल्पनेतून युवा प्रतिष्ठान काम करतं. सेवा हा धर्म समजून गेला अनेक वर्षांपासून सामुदायिक विवाह असतील, वेगवेगळे वेगवेगळे कार्यक्रम असतील, हे सगळे युवा प्रतिष्ठान करत आलेले आहे. एकदा संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या युवा सेवकांसाठी आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे. आपल्या कोपरगावचं प्रतिष्ठानचं नाव श्रीनगरपर्यंत त्या ठिकाणी गेलं आणि चांगल्या कामासाठी गेलं, याचा मला सार्थ अभिमान आहे. या मंडळासाठी परत एकदा आपण टाळ्या वाजवून त्यांचा प्रोत्साहन वाढवूया. आणि डीजे म्हटल्यावर डीजेनी वाजवा, बँड म्हटल्यावर बँडनी वाजवा, एकाच वेळेस दोघांनी वाजवू नये ही विनंती करतो. डीजे वाजव वाजव.